नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात काय घडणार आहे ते पाहणार आहोत. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इकडे सुभेदारांच्या घरात सगळीजण बसलेले असतात, चैतन्यविषयी बोलत बसलेले असतात. कल्पना म्हणते, हा तर चैतन्य स्वतःचं आयुष्य बर्बाद करत आहे त्या मुलीशी लग्न करून. अस्मिता म्हणते, हो ना, ह्याला तर काही अक्कलच नाही आहे, अक्कल शून्य आहे या चैतन्याकडे. कोणत्या माणसाशी हा त्या साक्षीशी एंगेजमेंट करणार आहे? मग प्रताप म्हणतो, असो, तो त्याचा पर्सनल विषय आहे, आपण मान्य करायला हवं. म्हणजे मनात इच्छा नाही आहे पण जायची, पण त्याला तरी कोण आहे ना आपल्याशिवाय, फॅमिली मानतो तो आपल्याला, आपण जायला हवं. पूर्णाजी मन म्हणते, हो, त्या बिचाऱ्या लेकराला कोण आहे आपल्याशिवाय, आपण जायला हवं. मग इकडे कल्पनासुद्धा म्हणते, हो पूर्णाजी, आपण जाऊयात सगळेजण उद्या, असं कल्पना म्हणते. आणि साक्षी तर इकडं खूप आनंदी झालेली असते, कारण अर्जुन आणि सायलीचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालेलं असतं, म्हणून तिला खूप आनंद झालेला असतो. ती म्हणते, हा विषय तर आपण प्रियाला सांगायला पाहिजे, तिला म्हणजे तिला तर लॉटरी लागल्या इतकं खुश होईल ती प्रियाला प्रिया असं साक्षी म्हणते. मग नंतर विचार येतो की का मी प्रियाला का सांगावं, म्हणजे आत्ता ह्या वेळेस सांगितलं तर ती गडबडीत काहीतरी वेगळंच करून बसेल, तिला सांगायला नको, आपण ज्या वेळेस सांगायला पाहिजे त्यावेळेस तिला सांगूया आणि बरोबर बॉम्ब ब्लास्ट करूया असं साक्षी म्हणते. आणि सगळेजण चैतन्याच्या एंगेजमेंटसाठी तयार होत असतात. अर्जुन आणि सायली देखील एंगेजमेंटला जाण्याची तयारी करत असतात. सायली म्हणते की सर किती चांगले आहेत ना, म्हणजे चैतन्य सरांची यांना किती काळजी आहे, त्यांच्या मनात चैतन्य सरांबद्दलच विचार चालू असतील. अर्जुन देखील म्हणतो, म्हणजे चैतन्य हा मी सायलीला काही कोणीच लागत नाही, तरीसुद्धा त्या किती चांगल्या मनाने त्याचा त्यां त्याचा चांगलं हितचिंतिक चिंतक आहे, त्याचं किती चांगला विचार करतात. म्हणजे मी सायली माझी साथ असती असेल ना, काहीही शक्य होईल. मग सायली देखील म्हणते, माझ्यासोबत सर असतील ना, काहीही शक्य होईल, आपण चैतन्य सरांचं आयुष्य वाचवू त्या साक्षीमुळे. मग इकडे साक्षी एंगेजमेंटसाठी तयार झालेली असते मस्त. मग तितक्यात चैतन्य रूममध्ये येतो आणि म्हणतो की चैतन्य चैतन्य म्हणतो, वाव, तू किती छान तयार झालेली आहेस. साक्षी देखील म्हणते, मी कशी दिसत आहे मिस चैतन्य मिसेस चै मिस्टर चैतन्य गडकरी असं म्हणते. मग चैतन्य म्हणतो की मिस गडकरी, तुम्ही च गडकरीच होणार आहात. मग सा ते दोघं रोमॅन्सच्या मूडमध्ये आलेलं असतात. मग साक्षी म्हणते, सर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीत एक विषय एक गोष्ट विसरत चाललेला आहे, म्हणजे आपलं अजून लग्न व्हायचं आहे, हे सगळं आपण लग्न झाल्यावर करायचं आहे, म्हणजे आत्ताच तुम्ही चला, मुहूर्त मुहूर्ताची वेळ झालेली आहात, खाली गुरुजी वाट बघत असतील आपली, म्हणून दोघे मिळून खाली येतात. मग खाली दोघे मिळून जरा बोलत असतात. मग तितक्यात काय सुभेदारांची फॅमिली येणार असतात. गुरुजी म्हणतात, चला मुहूर्ताची वेळ निघत चाललेली आहे आणि आपण विधी सगळे पूर्ण करूयात का? मग तितक्यात पूर्णाजी म्हणते आमच्याशिवाय? मग साक्षीला तर त्यांना बघून खूप मोठा शॉक बसलेला असतो, खूप मोठा शॉक बसलेला असतो. साक्षी घा पूर्णपणे घाबरलेली असते. मग पूर्णाजी म्हणते आमच्याशिवाय तू विधी पूर्ण करणार आह आहेस क चैतन्य? नाही पूर्णाजी, तुम्ही आलात ना, माझी फॅमिली, मला खूप मोठ खूप आनंद झालेला आहे. मग साक्षीला ओरडून सांगते सांगतो की तो साक्षी माझी फॅमिली आलेली आहे संपूर्ण. मग साक्षी खोटं खोटं हसण्याचं नाटक करत असते. मग सगळे चैतन्य सगळ्यांच्या गळ्यात पडतो. वा तुम्ही तर सगळ्या आला, मला खूप खूप आनंद झालेला आहे. मावशी, काका, आजी, अस्मिताताई आणि सगळेजण आलात ना, खूप आनंद झाला आहे. आणि तितक्यात अर्जुन आणि सायलीसुद्धा येतात. मग त्यांना बघून पण चैतन्याला खूप आनंद होतो. चैतन्य म्हणतो अर्जुन आणि सायली तुम्ही, अर्जुन तू आलायस तू? अर्जुन म्हणतो की हो चैतन्य, मी माझा सगळा इगो बाजूला ठेवून तुझ्या एंगेजमेंटसाठी आलेलो आहे. आज ना माझ्या मित्रासाठी काहीही करेन मी. माझ्या मित्र मी असो, मी एका लाईफच्या पलीकडे मी तुला काहीही सांगू शकत नाही. तो तुझा पर्सनल विषय आहे ना, मी त्याच्या डोकावू इंटरफिअर जास्त करू शकत नाही. म्हणजे माझी बायको मला सगळं समजावून सांगितलेले आहे. मग इकडं तर साक्षीला खूप धक्का बसलेला असतो की हे दोघे कसं काय आले, म्हणून ह्या विचारात ती पडलेली असते. चैतन्य म्हणतो अर्जुन तू आलास, मला खूप आनंद झाला. साक्षी सायली म्हणते की अहो आम्ही असं कसं येणार नाही आहे, आज तर तुमचा एंगेजमेंट आहे ना, तुमचा इतका छान दिवस आहे. आपल्यात मतभेद असतील पण आपण वैरी नाही आहोत ना चैतन्य भाऊजी, असं सायली म्हणते. अर्जुन म्हणतो असं तू माझा बेस्ट फ्रेंड आहेस ना, मग मी तुला मदत करायला हवी ना, आज तुझा दिवस आहे, तू एन्जॉय कर, असं माझी बायको मला सगळं समजून सांगितली आहे. असू दे, तुझी लाईफ पार्टनर म्हणून तू तिला चॉईस केलं आहेस ना, असं तू छान तुझं एन आयुष्य एन्जॉय कर, असं अर्जुन चैतन्याला सांगतो. चैतन्य तर खूप मजेत, त्याला खूप आनंद वाटत असतो. तो म्हणतो की मी तुमचे आभार कसे व्यक्त करू हे मला कळतच नाही आहे, मला खूप आनंद होत आहे तुम्ही आल्याबद्दल. सगळेजण आलात ना, माझी फॅमिली मानतो मी तुम्हाला. Sayali special thanks for you, असं म्हणतो चैतन्य. आणि हे सगळं सायलीमुळं शक्य झालेलं असतं. सगळेजण सायलीमुळे आलेले असतात. आणि इकडं साक्षीला खूप म्हणजे खूप हे वाटत असतं की आज तर अर्जुन हा माझा एंगेजमेंट मोडायलाच आलेला आहे असं तिला वाटत असतं. पण नक्की तेच होणार असते. अर्जुन आणि सायली ते पुरावे शोधण्यासाठी आलेले असतात. मग सगळेजण म्हणतात वाह तुम्ही दोघे किती छान दिसत आहात, साक्षी तर आमच्या कुटुंबाचा भाग होणार आहे. म्हणजे म्हण साक्षी म्हणते की आजी असं का बोलता, तुम्ही तर सगळ्यात आधी आम्हाला मला ओळखताच ना, अगं तू फक्त घरी येऊन गेलेली आहेस, आम्ही कुठे तुला छान ओळखलेला आहोत, असं पूर्ण आजी म्हणते.
आणि सगळेजण म्हणतात वाव, डेकोरेशन किती छान झालेलं आहे ना. मग चैतन्य म्हणतोय सगळा तर डेकोरेशन साक्षीनं केलेलं आहे, मस्त अगदी मस्त झालेलं आहे. पूर्ण आजी देखील म्हणते छान झालं आहे हा डेकोरेशन. मग सगळेजण साक्षीला घेऊन बसतात, साक्षी तू देखील बस. मग नाही म्हणते साक्षी. मग साक साक्षी म्हणते की मी तुमच्यासाठी welcome drink घेऊन हे येत येणार आहे, तोपर्यंत तुम्ही सगळेजण बसून घ्या. आणि तिकडे साक्षी सायलीला आणि अर्जुनला पुरावे शोधण्यासाठी वर जायचं असतो. मग अश्विन काय म्हणतो अस्मिताचं मन डायव्हर्ट करण्यासाठी, अस्मिताताई तो तिथे बघ ना बॅकग्राऊंड किती छान आहे, जा जा तो फोटो काढ जा, म्हणून तिला पाठवून देतात. आणि सगळेजण इकडं सायलीला पाठवण्याच्यात त्या साक्षीलासुद्धा डायव्हर्ट करतात, चला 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 आपण फोटो काढूया असं म्हणतो आणि सगळेजण फोटो काढायला निघतात. पूर्णा आजी देखील फोटो काढते. मग पूर्णा आजी म्हणते की चला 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 फोटो काढूया असं म्हणते. मग सगळेजण फोटो काढून झाल्यावर.